नमस्कार मित्रांनो, tharlatarmag या मालिकेच्या आजचा भाग खूपच आपल्याला इंटरेस्टिंग असा दाखवलेला आहे. प्रेक्षकांनो, इकडे सदाशिवने सगळ्यांच्या समोर आता प्रिया आपली खरी मुलगी असल्याचं कबूल केलेलं आहे आणि तसे पुरावेसुद्धा सगळ्यांच्या समोर सादर केलेत. यावरूनच आता प्रिया ही सदाशिव आणि मैना यांची मुलगी असल्याचं सिद्ध झालं. सदाशिवने पुरावे कसे आणले, कुठून आणले, यामागे सदाशिवचा नेमका हात आहे का, आणि हे सगळं सगळं आपण आजच्या भागामध्ये पाहणार आहोत. त्यामुळे प्रेक्षकांनो, आजचा भाग खूप जबरदस्त आहे आणि थोडाही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल, अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे येणारे सगळेच अपडेट सगळ्यात आधी आमच्या चॅनलवर तुम्हाला बघायला मिळणार. सोबतच व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. तर प्रेक्षकांनो, आपण असं बघतोय इकडे आता प्रियाचं तोंड कायमचं बंद करायला नागराज आणि महिपत या दोघांनी मिळून एक नवीन गेम प्लॅन तयार केलेला आहे आणि त्याच्यामध्ये आता त्यांनी प्रियाचे खरे आईवडील म्हणजे सदाशिव आणि मैनावती सगळ्यांच्या समोर यांना आणायचं ठरवलंय आणि यासाठी त्यांनी सदाशिव आणि मैनावतीची साथ घेतलेली आहे. आता ते नागराज म्हणत असतो की जर का आपण स्वतःहून प्रियाचा खरा चेहरा सगळ्यांच्या समोर आणला तर सगळ्यांना समजलं की प्रिया ही तन्वी नाही आहे, तर ही खोटी तन्वी बनून आली आहे. तर प्रियाने त्यांना कितीही तो व्हिडिओ दाखवला तर या गोष्टीवरती सुभेदार किल्लेदार कोणीच आता प्रियावर विश्वास ठेवणार नाहीये, कारण त्याच्यामुळे आपण या संधीचा फायदा करून घ्यायचा आणि प्रिया सगळ्यांना फसवते हे सगळ्यांच्या समोर आणायचं. आणि यांचं हे प्लॅनिंग आता इकडे महिपत जेलमध्ये आलेला असतो. आता सदाशिव इथे जेलमध्ये असतो, महिपत त्याला जेलमधून बाहेर सोडवतो. आता आपल्याला कोणी बाहेर सोडवलं, तो भला माणूस कोण आहे? इथे सदाशिव आता बाहेर आल्यानंतर महिपतला विचारतो, साहेब तुम्ही कोण आहात आणि मला का बरं जेलमधून बाहेर काढलं? तेव्हा इकडे महिपत म्हणत असतो की ते फार काही महत्त्वाचं नाही आहे, तुम्ही जेलातून बाहेर आलात हे जास्त महत्त्वाचं आहे. तर सदाशिव आता इथे महिपतचे उपकार मानत असतो की तुमचे खूप उपकार झाले माझ्यावर की तुम्ही मला जेलमधून बाहेर काढलं. तेव्हा आता इकडे महिपत म्हणतो, राहू द्या राहू द्या, अहो एवढं काही नाही आहे. आता तुम्हाला मी सांगतो, तुम्ही माझं एक काम करायचं, तुम्ही जर हे माझं काम केलं तर पैशामध्ये लोळवेल मी तुम्हाला. महिपत सगळ्यात आधी स्वतःच्या खिशातलं एक पैशाचं बंडल काढून सदाशिवच्या समोरच ठेवतो. आता इतके सगळे पैसे बघितल्यानंतर सदाशिवचे डोळे मात्र फिरतात. सदाशिव त्या पैशांकडे बघतच असतो. तर महिपत म्हणतो की फक्त बघत बसू नको, उचल. मग सदाशिव थोडा कन्फ्यूज होतो. तर महिपत म्हणतो, हो तुझ्यासाठीच आहेत ते पैसे आणि ही फक्त सुरुवात आहे, जर माझं काम केलं तर याच्या 10-20 पटीने जास्त पैसे मी तुला देईल. सदाशिव म्हणतो की म्हणजे काम काय करायचे? तेव्हा इथे महिपत आता फार काही मोठं काम नाही आहे, मी जसं सांगेल तसं फक्त करा.
काम एकदा पूर्ण झालं की अशी 10 बंडल तुझ्या पुढ्यात पाडतो. तेव्हा सदाशिव लालचीपणाने म्हणतो, बोला ना साहेब, काय काम करायचे? त्यावर महिपत म्हणतो, घरी जा आणि तुझ्या बायकोला घेऊन ये, ती आल्यानंतर मी बाकीचं सगळं तुला सांगतो काय काम करायचं आहे, कारण ते काम तुझ्या एकट्याने होणार नाही आहे आणि मी तुला आता सांगणार, परत तुझ्या बायकोला सांगणार, त्यापेक्षा घरी जा आणि तुझ्या बायकोला घेऊन ये, मग मी तुमच्या दोघाला सोबतच सगळं काय काम आहे ते सांगतो. असं म्हटल्यावर सदाशिव आपला पटकन घरी जातो आणि सदाशिव घरी आल्यानंतर मैनावतीला म्हणतो, अगं लवकर ये आतमध्ये. इकडे मैनावती म्हणते, तुम्ही जेलातनं सुटून कसे काय आलात? तेव्हा लगेच सदाशिव म्हणतो, मी तुला सगळं सांगतो, आधी पहिलं हे दार बंद कर. आणि सदाशिव आता त्याच्या हातातले जे पैशाचं बंडल असतं ना ते मैनावतीला दाखवतो. मैनावती मात्र ते पैसे बघितल्यानंतर तिचेसुद्धा डोळेच फिरतात आणि मग काय प्रेक्षकांनो, लगेचच ती दरवाजा बंद करून घेते आणि सदाशिवला म्हणते, एवढे पैसे तुमच्याकडे कुठून आले? तुमच्याकडे पुन्हा कोणी डल्ला मारला का तुम्ही कोणाकडे? तर सदाशिव म्हणतो, अगं या वेळेला मी पैशांसाठी नाही तर पैसा माझ्या पाठीपाठी धावून आला आहे. तर मैनावती म्हणते, म्हणजे अहो नक्की काय झालंय? आता सदाशिव इथे मैनावतीला सगळा झालेला प्रकार सांगतो. महिपत म्हणजे एक माणूस कसा जेलमध्ये तिथे पोलीस स्टेशनमध्ये आला, याला कसं सोडवलं आणि त्याने जी काही ऑफर दिली पैशांची ते सगळं सांगितल्यावर मैनावती म्हणते, चला चला पटकन, एवढे पैसे मिळणार असतील तर चला पटकनच जाऊ की. तर सदाशिव म्हणतो, अगं थांब, त्या माणसाने एवढे पैसे दिले खरे, पण त्या हाती त्याने आपल्याला एवढे पैसे दिले म्हणजे कामसुद्धा काहीतरीच करून घेईल अवघड. मला तर भीती वाटायला लागली. तो माणूस साधासुद्धा तर वाटला नाही, डेंजरच वाटला. त्याच्या राहण्या वागण्यातून आणि बोलण्यातून तो कोणतरी मोठा गुंडा टाईप वाटला. आपल्याकडून असंच काहीतरी काम करून घेऊन आपल्याला कायमचं जेलमध्ये तर पाठवणार नाही ना? तेव्हा मैनावती म्हणते, अहो तुम्ही काही पण विचार करता, चला आधी पटकन आधी तो माणूस कोण आहे बघू, त्याचं ऐकून तर घेऊ तो काय म्हणतो. इकडे मग सदाशिव मैनावती पुन्हा महिपतच्या इकडे भेटायला घरी आलेले असतात. महिपतचं घर बघून मैनावतीचे डोळे पूर्ण फिरलेले असतात आणि ती म्हणत असते की एवढा मोठा माणूस, एवढं मोठं घर, म्हणजे याच्याकडे पण पैसा भरपूर असणार की. आता मैनावती इकडे येते, त्याच्या घरामध्ये इकडे तिकडे बघू लागते. तर महिपत म्हणतो की या या. महिपतने आणखीन काहीतरी समोर पैशाची बंडल टाकलेली असतात. ते बघून मात्र मैनावती सदाशिव परत एकमेकांकडे बघत राहतात. इतके सगळे पैसे. आता महिपत म्हणतो, हो तुमच्यासाठी आहेत, फक्त तुम्हाला दिलेलं काम तुम्ही चोख बजावायचं. तेव्हा तो म्हणतो, काय काम आहे ते तरी सांगा साहेब आम्हाला. आता महिपत सांगतो सांगतो सांगतो, फार मोठं काम नाहीच आहे, पण सांगितलेलं काम अगदी चोख झालं पाहिजे. आता महिपत म्हणत असतो की ज्या घरात तुम्ही राहताय अर्जुन सुभेदारच्या, त्याच घरात राहून तुम्हाला ते काम करायचे. तुम्ही त्या सायली सुभेदारचे आईबाप आहात ना, पण तुम्हाला तिथे गेल्यानंतर त्या सगळ्यांना सांगायचं की ही सायली तुमची मुलगी नाही, तर ती प्रिया तन्वी जी आहे ती तिची जाऊ आहे ना सायलीची. आता तुम्हाला सांगायचे की ही आमची मुलगी आहे. म्हणून तर मैनावती म्हणते, काय बोललात?
तुम्ही सायली आमची मुलगी आहे आणि तिथे जाऊन आम्ही असं का म्हणायचं ती आमची मुलगी आहे म्हणून? आमच्यावर कोण विश्वास ठेवणार? त्यावर महिपत म्हणतो, ठेवणार ठेवणार, सगळेच विश्वास ठेवणार, माझ्याकडे पुरावा आहे. तेव्हा आता मैनावती म्हणते, सदाशिव म्हणतात कोणता पुरावा? त्यावर महिपत म्हणतो, तुम्हाला पुरावा तिथे गेल्यानंतर सगळ्यांच्या समोर दाखवायचा आहे. तो पुरावा का एकदा तुम्ही तिकडे दाखवला त्यानंतर सगळेच या गोष्टींवर विश्वास ठेवतील की तुमचीच मुलगी ती आहे प्रिया. सदाशिव मैनावती दोघे आता कुजबूज करतात. मैनावती म्हणत असते, आपण सायलीचे आईवडील आहोत म्हणून आपल्याला त्या घरामध्ये थारा मिळालाय, पण या मूर्ख मुलीचे जर आईवडील आहोत हे सगळ्यांसमोर सांगितलं तर ते लोक आपल्याला घरात ठेवतील का? बिलकुल नाही. तर सदाशिव म्हणतो, अगं का नाही ठेवणार, जसे आपण सायलीचे आईवडील तसेच तन्वीचे आईवडील सांगितले, पण त्यांची सूनच आहे की ती त्या घरची. सायलीचे आईवडील म्हणून आपल्याला घरामध्ये ठेवलं असेच तिचे आईवडील म्हणून सुद्धा आपल्याला ठेवतील, त्यात काय एवढं, नको टेन्शन घेऊ. आता मात्र इकडे महिपत म्हणतो की बघा विचार करा. तो पुन्हा काही पैशाची बंडल त्यांच्यासमोर टाकतो. आता इतके सगळे पैसे बघितल्यानंतर मैनावती म्हणते, हो हो होईल होईल, तुमचं काम ना आम्ही नक्की करू. तर इकडे आता महिपत म्हणतो, मी जे काही सांगतो ते नीट ऐका. तिथे गेल्यानंतर, घरामध्ये गेल्यानंतर सगळ्यात आधी तुम्ही त्या सगळ्या सुभेदारांना एकत्र करायचं, त्यांच्यासमोर सांगायचं की आमची मुलगी ही सायली नसून तन्वी आहे. त्यांनी विचारलं की कसं काय तुम्ही आता अचानक असं म्हणताय, त्यावर सांगा आम्ही इथं आल्यापासून आम्हाला जाणवत होतं सायलीचं वागणं बोलणं आमच्याशी बिलकुलच जुळत नाही, पण ही जी मुलगी आहे ना त्याच्यावरून आम्हाला एक गोष्ट लक्षात आली की ही मुलगी आमचीच आहे. जर त्याच्यावरून पण ते म्हणाले की तुमच्या बोलण्यावर आम्ही का बरं विश्वास ठेवायचा, तेव्हा तुम्ही तिथं सगळ्यांच्या समोर तो पुरावा दाखवायचा आणि तो पुरावा पाहिल्यानंतर सगळ्यांना तुमच्यावर विश्वास ठेवावाच लागेल की तन्वी तुमची मुलगी आहे, हे पण सगळ्यांसमोर सिद्ध होईल. आता इकडे सगळे सुभेदार असतात आणि ते हॉलमध्ये बसलेले असतात आणि त्याच वेळेला सदाशिव आणि मैनावती हे येतात. सदाशिव मैनावती सगळ्यांसमोर हात जोडून म्हणतात, सगळ्यात आधी आम्ही तुमची माफी मागतो. आता सदाशिव सगळ्यांची हात जोडून माफी मागतो हे बघितल्यावर सायली अर्जुन सगळ्यांना खूप आश्चर्य वाटतं. सायली म्हणते, बाबा अहो काय झालं? आता सायली विचार करत असते की याने आणखीन काहीतरी उपद्व्याप करून ठेवलेत वाटते. पण आता अर्जुन म्हणतो, काय झालं, तुम्ही का बरं माफी मागताय? तेव्हा सदाशिव म्हणतो की आमचा खूप मोठा गैरसमज झाला, यासोबत तुमचाही मोठा गैरसमज झाला. तर सायली म्हणते, बाबा तुम्ही कशाबद्दल बोलताय, काय झालं नक्की इकडे सांगा ना. सदाशिव म्हणतात, सायली बाळा आम्ही तुझे आईवडील नाही आहेत, तू आमची खरंच मुलगी नाही आहेस. तेव्हा सायली म्हणते, काय अहो काय म्हणताय तुम्ही? तेव्हा सदाशिव म्हणतात, हो मी खरं बोलतोय, तू आमची मुलगी नाही आहेस, आमची खरी मुलगी आमची बबली ही आता तन्वी आहे. आणि ते प्रियाकडं बोट दाखवून म्हणतात की ही आमची बबली आहे आणि इतके दिवस आम्ही ओळखण्यामध्ये चूक केली होती.
आणि हीच आमची मुलगी आमच्या डोळ्यासमोर असताना सुद्धा आम्हाला ओळखता आली नाही आणि आम्ही तुलाच आमची मुलगी समजत राहिलो. तेव्हा मात्र तन्वी लगेच म्हणते, म्हणजे प्रिया काय मी तुमची मुलगी आहे? अहो काय बोलताय तुम्ही, कळतंय का तुम्हाला? आता प्रिया आतून पूर्णपणे हादरलेली असते, ती त्यांच्यावर ओरडते. तेव्हा इथे सायली म्हणते की प्रिया त्यांच्यावरती आवाज चढवून बोलायचं नाही आहे, तेव्हा नक्की ते काय बोलतात ते एकदा ऐकून तरी घे प्रिया. आता प्रिया काही ऐकायला तयारच नसते. प्रियाला असं वाटतं की आपलं भांडं आता फुटतंय की काय, आणि आत्ता जर आपण इथे शांत बसलो तर माझं आपलं काही खरं नाही बाबा, असं प्रिया म्हणते. आणि हे खोटं बोलतात, मी यांची मुलगी नाही आहे, हे काही झालं तरी माझे आईवडील नाही आहेत, हे मी तुम्हाला कधी सांगितलं आहे, तुम्ही यांच्यावरती काय विश्वास ठेवणार आहात? काही दिवसांपूर्वी ते सांगत होते सायली आमची मुलगी आहे, आता ते तुझे वडील आहेत ना, आता ते म्हणतायत मी त्यांची मुलगी आहे. अगं कसं शक्य आहे हे? सगळं पैशासाठी करतात, त्यांना फक्त सुभेदारांचा पैसाच दिसतोय, त्यासाठी हे सगळं करतायत. इकडे सदाशिव प्रियाजवळ जातो, म्हणतो बबली बबली खरंच तूच माझी मुलगी आहेस, आम्ही तुला ओळखायला चुकलोय. आता इकडे प्रिया खूप घाबरते आणि म्हणते मी तुमची मुलगी नाही आहे, प्लीज माझ्यापासून लांब व्हा. सदाशिव काही ऐकत नाही आणि म्हणत असतात की नाही गं, तूच आमची मुलगी आहे, आम्हाला माहिती आहे ना की तू आमची बबली आहेस, तसं आमच्याकडे पुरावासुद्धा आहे. प्रिया म्हणते काय काय पुरावा आहे तुमच्याकडे? तुमच्याकडे काय आहे? काहीच नाही आहे, पण मी तुमची मुलगी नाही आहे, माझ्यापासून आधी तुम्ही लांब व्हा. आणि प्रिया त्यांच्यापासून खूप दूर जाते. तरी सदाशिव तिथे अर्जुन समोर हात जोडतात आणि म्हणतात, अर्जुनराव मी खरं बोलतोय, आमची मुलगी सायली नाही आहे, ही प्रिया आमची मुलगी आहे. तुम्ही बघा ना, सायलीचा स्वभाव आमचा स्वभाव कुठेतरी जुळतो का? आमचं वागणं बोलणं, सायलीचं वागणं बोलणं, राहणीमान काहीच आमचं जुळत नाही. आणि ही प्रिया बघा, हिचं वागणं बोलणं सगळं सगळं आमच्याशी जुळतं. बघा बरं आता ही कशी सुधारली असेल, पण आम्हाला कळते ना की ही सायली आमची मुलगी नाहीच आहे, ही प्रियाच आमची मुलगी आहे. असं म्हटल्यावर सगळ्यांना खूप मोठा घरामध्ये धक्काच बसतो. पण आता या गोष्टीवर सगळे इतक्या लवकर तर विश्वास ठेवत नाहीत, कारण प्रिया आता रविराजांची मुलगी आहे हे सिद्ध होतं. त्याने DNA टेस्टचे रिपोर्टसुद्धा म्हणजे सगळ्यांसमोर दाखवले होते. आता प्रियाला शॉक बसलेला असतो आणि प्रिया कळत न कळत आपण काय करावं तिला काही कळत नाही. प्रिया या दोघांनी तर समोर येऊन सगळ्यांसमोर आपलं खरं आणलेलं आहे आणि मीच यांची मुलगी आहे सगळ्यांसमोर सिद्ध झालं तर मग माझं काही खरं नाही. त्यामुळे आता प्रिया इकडे चक्कर येण्याचं नाटक करते. प्रिया आता तिथे चक्कर येऊन खाली पडणारच, तेवढ्यातच तिला अश्विन पकडतो आणि तिला शुद्धीवर आणण्याचा प्रयत्न करत असतो. तिला उचलून रूममध्ये घेऊन जातो, तिच्या तोंडावर थोडंसं पाणी शिंपडतो. आता प्रिया थोडीशी शुद्धीवर येते, पण इकडे जे काही मैनावती सदाशिव हे त्यांच्या मतावर ठाम असतात. सदाशिव म्हणत असतो की मी तुमच्या ना हातापाया पडते, पण तुम्ही सगळ्यांना खरंच सांगा, ही आमची बबली ही तन्वीच आहे, तीच आमची मुलगी आहे, सायली आमची मुलगी नाही आहे. आत्ता आम्हाला सगळं कळतंय, आम्ही जेव्हापासून इथे राहायला आलो तेव्हा आम्हाला कुठेतरी जाणवायचं की सायलीचा स्वभाव आमच्याशी मिळता जुळता नाही आहे, पण या पोरीचा स्वभाव मात्र पूर्णपणे 100% आमच्यासोबत जुळतोय. आता हिचे पप्पा 2 दिवस त्या बारक्या मुलीकडे गेले होते, रीनाकडे. तिकडे गेल्यावर त्यांच्या एक गोष्ट लक्षात आली, त्याच्यावरून कळलं की सायली आमची मुलगी नाही पण तन्वी आमची मुलगी आहे. म्हणून जेव्हा आता अर्जुन आणि घरात बाकी सगळे म्हणतात तुम्ही हे काय बोलताय सगळं, तुमच्याकडे असा काही पुरावा आहे का, तर मैनावती म्हणते हाय ना पुरावा सापडलाय, म्हणून तर आम्ही एवढ्या खात्रीने सांगतोय तुम्हाला आणि हीच आमची मुलगी आहे. म्हणून तेव्हा मैनावती म्हणते आमची बबली आहे ना, तिच्या पाठीवरती ती जेव्हा 5 वर्षाची होती तेव्हा तिच्या पाठीवर आम्ही गोंदवलं होतं. आमच्या पाचही मुलींच्या पाठीवर सेम गोंदण आहे. तुम्ही बघितलं ना की तुमचा यावरती विश्वास बसेल. तेव्हा आता इथे अर्जुन म्हणतो गोंधन कसलं गोंधन? तेव्हा ज्या ज्या मैनावती आहेत त्या म्हणतात आमच्या बबलीच्या पाठीवर त्रिशूळाचं गोंधन काढलेलं आहे, आमच्या पाचही मुलींच्या पाठीवर तो टॅटू आहे. आता हे सगळं ऐकल्यानंतर सगळ्यांना जबरदस्त धक्का बसतो. आता तर मैनावती म्हणते तुम्ही विचार करा पोरीला तिच्या पाठीवर गोंधन आहे का? तेवढ्यातच प्रिया म्हणते माझ्या पाठीवरती गोंधन आहे. हे प्रियाला माहीत असतं की तिच्या पाठीवर गोंधन आहे, पण तिला आता हे सगळ्यांपासून लपवायचं असतं, कारण तीच खरी बबली आहे हे तिला सगळ्यांसमोर आणायचं नसतं. तर प्रिया आता इथे काहीतरी बोलणार तेवढ्यातच लगेच अश्विन म्हणतो खरं आहे, तन्वीच्या पाठीवरती आहे गोंधन, मी स्वतः बघितलेलं आहे. म्हणून आता प्रिया इकडे काही बोलताच येत नाही तिला. अश्विनला आता माहीत झालंय की प्रियाच्या पाठीवर गोंधन आहे आणि ते जे काही अश्विननी पाहिले. तर मैनावती म्हणते की बघा यांना सुद्धा माहिती आहे की तिच्या पाठीवर गोंधन आहे, म्हणून हीच आमची मुलगी आहे. प्रिया म्हणते उगाच तुम्ही काहीतरी बोलू नका. आता मात्र प्रियाला खोटं बोलताच येत नाही, ती तिच्या पाठीवर गोंधन नाही आहे असंच म्हणते की माझ्या पाठीवर गोंधन आहे याचा अर्थ असा होत नाही की मीच तुमची खरी मुलगी आहे. तर मैनावती म्हणते अगं फक्त तुझ्याच पाठीवर नाही, माझ्या पाचही पोरींच्या पाठीवर सेम टू सेम गोंधन काढले मी. तुझा स्वभाव आमच्याशी जुळतो. अगं सायलीचा स्वभाव बघ किती वेगळा आहे, ती आम्हाला बिलकुल जुळत नाही. तू हवं तर सायलीला विचार तिच्या पाठीवर गोंधन आहे का, जर तिच्या पाठीवरती गोंधन नसेल तर ती आमची मुलगी कशी असेल. आता मैनावतीने इतका मोठा इश्यू केल्यानंतर सुद्धा प्रिया बिलकुलच ऐकायला तयार नसते. प्रिया म्हणते ते काही मला माहीत नाही, पण मी तुमची मुलगी नाही आहे आणि हो तुम्ही माझे आई वडील असूच शकत नाही. मी किल्लेदारांची मुलगी आहे, रविराज किल्लेदार आणि प्रतिमा किल्लेदार यांची मुलगी आहे. तुम्हाला कळतं का तुम्ही काय बोलताय ते? अश्विन तू तरी सांग ना त्यांना. आता अश्विनसुद्धा इकडे खूपच कन्फ्यूज झालेला असतो, कारण मैनावतीने जे काही माहिती सांगितली आहे, जे काही वर्णन सांगितलं आहे त्यामागे प्रियाच्या वागणं थोडंसं मैनावतीशी जुळतं आहे, पण तिने जी जन्मखूण सांगितली तीच खूण आता प्रियाच्या पाठीवर असल्यामुळे अश्विनला सुद्धा काहीच कळत नाही. तेव्हा आता इथे ज्या पूर्ण आजी असतात त्या सायलीला म्हणतात सायली बाळा तुझ्या पाठीवरती गोंधन आहे. तर सायली म्हणते नाही, माझ्या पाठीवर असं कोणतंही गोंधन नाही आहे, म्हणजेच हे माझे आईवडील नाहीच. आता मात्र प्रेक्षकांनो पुढे मालिकेत काय होणार, काय धक्कादायक ट्विस्ट येऊ शकतात, हे सगळं सगळं पाहण्यासाठी tharlatarmag या मालिकेचे episode review जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि तुमची प्रतिक्रिया आम्हाला नक्की कमेंट करून कळवा. धन्यवाद.